ट्रेन क्रमांक 22222 राजधानी एक्सप्रेस या ट्रेनचा हा क्रमांक जितका स्पेशल आहे ना, त्याहून स्पेशल आहेत या ट्रेनच्या चालक आणि महाराष्ट्राची लेक सुरेखा यादव. गुरुवारी दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी हजरत निजामुद्दीन दिल्ली येथून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई इथं रोजच्या वेळेप्रमाणे राजधानी एक्सप्रेस सकाळी 11 वाजता दाखल झाली. पण गुरुवारचा दिवस खूप खास होता. प्लॅटफॉर्म क्रमांक 18 वरती या ट्रेनच्या चालक सुरेखा यादव यांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी केली गेली होती. यादव यांचे पुरुष सहकारी लोको पायलट तसंच त्यांचे कुटुंबीय देखील उपस्थित होते, कारण एका खास क्षणाचं साक्षीदार होण्यासाठी हे सगळे जमले होते. आशिया खंडातील पहिल्या महिला लोको पायलट सुरेखा यादव यांची ही शेवटची फेरी होती. सुरेखा यादव तब्बल 36 वर्षांच्या सेवेनंतर लोको पायलट पदावरून निवृत्त होत होत्या. ट्रेन CSMT स्थानकामध्ये येताच ढोलताशांचा आवाज दुमदुमला. मराठमोळ्या वेशात सुरेखा यांच्या सहकारी महिला लेझिम नृत्य करत होत्या. पुष्पहार घालून औक्षण करून सुरेखा यादव यांचं स्वागत केलं गेलं. आपल्या आयुष्यातील 36 वर्ष आपण जिथं सेवा दिली तिथला शेवटचा दिवस असा खास पद्धतीनं साजरा केला जातोय हे पाहून सुरेखा यादव यांनाही भरून आलं होतं. जणू त्यांच्या डोळ्यासमोर 36 वर्षांच्या प्रवासाच्या आठवणी अशा झरझर येऊन गेल्या असतील, कारण हा प्रवास काही सोपा नव्हता. एका महिलेसाठी तर नक्कीच नाही. मूळच्या साताऱ्याच्या सुरेखा यादव यांनी कराडमधून शासकीय पॉलिटेक्निकल महाविद्यालयातून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग शिक्षण पूर्ण केलं. 1987 साली रेल्वे बोर्डाची परीक्षा उत्तीर्ण केली आणि 1989 साली कल्याणमध्ये ट्रेनी असिस्टंट ड्रायव्हर म्हणून कामाला सुरुवात केली. रेल्वेत काम करणारी महिला एवढीच त्यांची ओळख नव्हती, तर त्यावेळी पॅसेंजर ट्रेनची आशियातील पहिली महिला असिस्टंट लोको पायलट म्हणून त्यांची नोंद झाली. त्या इथवरच थांबल्या नाहीत. पुढे त्या मुख्य लोको पायलटही झाल्या आणि पर्यायानं आशियातील पहिल्या महिला लोको पायलटही. 1996 साली पॅसेंजर ट्रेनवरून त्यांची हेवी गुड्स ट्रेन म्हणजे मालगाडी, ज्यांचा प्रवास पॅसेंजर ट्रेनपेक्षा जास्त आणि तसा कठीणही असतो, असा प्रवास सुरू झाला. पुढे 2000 साली त्यांची पुन्हा उपनगरीय रेल्वेसाठी महिला मोटरमन म्हणून नियुक्ती झाली आणि पहिली महिला मोटरमन म्हणून त्या ओळखल्या गेल्या. 2010 साली त्यांच्या प्रगतीचा आलेख पश्चिम घाटासारखा चढता राहिला आणि घाटमाथ्याचं कठीण आव्हान असलेल्या डेक्कन क्वीनची धुरा सुरेखा यांनी हाती घेतली. बरं, ही सगळी कामगिरी करताना एक लक्षात घ्यायला हवं की जशी आत्ता रेल्वे चालवण्याच्या तंत्रज्ञानात अत्याधुनिकता आली आहे तशी तेव्हा नव्हती. एक लोको पायलट म्हणून तुम्हाला प्रचंड सतर्क राहावं लागायचं. अर्थात ते आजही राहावं लागतं, पण इंजिन ऑपरेशनच्या बाबतीत आज तंत्रज्ञान बरंच पुढे गेलंय. सुरेखा यादव यांनी या सगळ्या फेजमध्ये काम केलंय. डिझेल इंजिन ते विजेवर चालणारे इंजिन, पॅसेंजर रेल्वे ते जुने लोखंडी भक्कम स्टेअरिंग हिमतीनं हाताळणं असो किंवा मग लांब पल्ल्याच्या इंजिनमधली गुंतागुंतीची तुमच्या संयमाची परीक्षा घेणारी यांत्रिक व्यवस्था असो, त्या कधीच थांबल्या नाहीत. पुढे त्यांनी दिल्ली मुंबई राजधानी एक्सप्रेस अशा लांब पल्ल्याच्या ट्रेनचं स्वारस्य तर केलंच, पण मार्च 2023मध्ये सध्याच्या काळातील अत्याधुनिक आणि वेगवान अशी ओळख असलेली वंदे भारत एक्सप्रेस चालवण्याचाही अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. सोलापूर मुंबई वंदे भारत एक्सप्रेसची धुरा त्यांनी सांभाळली आहे. त्यांच्या या कामगिरीची दखल पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही घेतली होती.
आणि आपल्या मन की बात या कार्यक्रमामध्ये सुरेखा यादव यांचा आवर्जून उल्लेख केला होता. आज 36 वर्षांच्या सेवेनंतर त्या निवृत्त होत आहेत. एक महिला रेल्वे चालवू शकत नाही ही मानसिकता मी खोडून टाकू शकले. मी रेल्वेत सेवेला सुरुवात केली तेव्हा मी एकटीच महिला होते, पण आज 1,500हून अधिक महिला आहेत याचा आपल्याला सर्वात जास्त आनंद आहे असं त्या प्रांजळपणे सांगतात. सुरेखा यादव आज निवृत्त होत असल्या तरी त्यांनी या क्षेत्रामध्ये पाऊल टाकताना त्यावेळी जी मनाची तयारी दाखवली त्यासाठीच त्या खूप खास आहेत, कारण त्यामुळेच महिलांना रेल्वेच्या ह्याही क्षेत्रात कवडसं त्यांनी खुली करून दिली होती. त्यात एका महाराष्ट्राच्या लेकीनं हे पाऊल टाकलं याचा एक मराठी माणूस म्हणून तुमच्या आमच्यासारख्या प्रत्येकाला याचा सार्थ अभिमान आहे. सुरेखा यादव यांचं मनापासून अभिनंदन.